News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
पारनेरचे आमदार Nilesh Lanke यांच्या शिवस्वराज्य यात्रेचे आज नगर शहरातून वाजत गाजत पदयात्रा काढण्यात आली होती. माळीवाडा येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवस्वराज्य यात्रेची सांगता झाली. यावेळी राणी लंके यांच्यावर 13 जेसीबींना पुष्पवर्षा करण्यात आली. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील जनतेचे राणी लंके यांनी शिवस्वराज्य यात्रेला चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल आभार मानले.
शिवराज्य स्वराज यात्रेचा या ठिकाणी समारोप केला. कारण याचा एक आज खरोखर अतिशय गोड असं एक औचित्य साधून संभाजी महाराजांचा आज राज्याभिषेक सोहळा आणि त्या निमित्ताने आपण या कार्यक्रमाचा समारोप या ठिकाणी ठेवला आणि शिवाजी महाराजांना आपण हार घालून या कार्यक्रमाची सांगता केली. आणि त्यासाठी सर्व उपस्थित माझी मायबाप जनता, आमच्यावर प्रेम करणारे सर्व माझ्या महिला बंधू आणि भगिनी, तुम्ही सर्वजण वेळात वेळ काढून या ठिकाणी सकाळपासून उपस्थित राहिला, तुमच्या मनापासून मी धन्यवाद देते आणि तुम्हाला शुभेच्छा देते. एवढं ऊन असतानाही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, खरोखर मी मनापासून पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देते. आणि याचे आज आपण या ठिकाणी एक असं शिवस्वराज यात्रेच्या निमित्ताने आपण एक असं काम केलंय की 2 तारखेला आपण शिवस्वराज यात्रा काढली होती. याचं एक असं औचित्य साधून का राज्याभिषेक सोहळ्याला 350 वर्ष पूर्ण होत असताना आपण ही शिवस्वराज यात्रा काढलेली होती. आणि त्याचं एक औचित्य साधून असं का प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात शिवरायांविषयी विचार कसे पोचतील व कसे रुजतील, प्रत्येकाच्या घरात हे खेड्यापाड्यापर्यंत आपण एक पोहोचवण्याचा या शिवस्वराज यात्रेच्या निमित्ताने एक काम केलेलं आहे. तर कसं आहे, विचार प्रत्येकाच्या घरात खेड्यापाड्यांत महिला बंधू भगिनींच्या विचारात खरोखर असा एक बदल झाला. मी जेव्हा काय शिवस्वराज यात्रेच्या प्रत्येक तालुक्यात शुभारंभासाठी जात होते, कर्जत, जामखेड असेल, श्रीगोंदा असेल, शेवगाव पाथर्डी असेल, खरोखर एक उत्स्फूर्तपणे अतिशय चांगला असा मला लोकांचा प्रतिसाद मिळाला. तर तुम्ही अतिशय चांगला असा एक शिवरायांचे विचार आमच्यापर्यंत पोहोचवण्याचं अतिशय चांगलं असं काम केलं आणि असं एक आमचं मोठं कौतुक या लोकांनी केलं. आणि मी मनापासून पुन्हा एकदा माझ्या वतीनं तसेच आमदार Nilesh Lanke साहेब यांच्या वतीने तुम्हाला मी मनापासून एकदा खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.